शेतकरी मित्रांना एक आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांना 19वा हप्ता जो आहे PM किसानचा, जो तुम्हाला आज 24 फेब्रुवारी 12 वाजल्यापासून तुमच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. तुम्हाला पण असा मेसेज आला का? तुमच्या खात्यात जमा पैसे झाले का ते बघूयात. मेसेजमध्ये काय दिलं आहे? तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर तुम्ही हे काम तात्काळ करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार शेतकरी मित्र, तुम्हाला जर असा मेसेज आला असेल तुमच्या खात्यात 2000 रुपये PM किसानचा 19वा हप्ता जो आहे 24 फेब्रुवारी आज 12 वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुम्हाला जर असा मेसेज जर आला असेल, बघा मॅसेजमध्ये काय सांगितलेलं आहे, PM किसान योजनेचा 19वा हप्ता म्हणून आपल्या बँक खात्यात रुपये 2000 जमा करण्यात आले आहेत. आशा आहे आपणास आपल्या शेतीच्या गरजांमध्ये मदत करेल. आपला नरेंद्र मोदी. अशा प्रकारे हे मॅसेज ज्यांच्या खात्यात पैसे वितरण झालेले आहे 2000 रुपये, त्यांना असा मॅसेज शो होत आहे आणि मॅसेज पडत आहे. तुम्हाला जर असा मॅसेज नसेल आले तर चिंता करू नका. तुम्ही तुमच्या खात्यात बॅलन्स चेक करा, खात्यात किती पैसे आले, आले का नाही आले. तर आले असेल तर कमेंट करा, नसेल आले तर तरी पण कमेंट करा. आणि सोबतच नमो शेतकरीचा जो तुम्हाला 2000 रुपयाचा परत एक हप्ता आहे तो पण तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरीचे 2000 रुपये तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्या शेतकऱ्यांना पैसे आले नाही त्यांनी आपला PM किसानचं स्टेटस चेकून FTO हे राईट आहे का नाही ते पण चेक करा. तुम्हाला जर कसं बघायचं आहे ते तर त्याचा पण व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचा व्हिडिओ आपण बनवू. तुम्हाला जर पैसे आले असेल तर कमेंट करा. तुम्हाला नमो शेतकरीचे लवकर लवकर ते 2000 रुपये मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि महत्त्वाची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.